कल्पना करा, तुम्ही 4 वर्षाचे आहात. तुमच्या आजोबांना तुम्हाला पपी द्यायची नाहीये, पण आई म्हणते, आपले आजोबा आहेत ना, दे बरं पपी. मग तुम्ही पपी देताय तुमच्या इच्छेविरुद्ध. आता कल्पना करा, तुम्ही 6 वर्षाचे आहात. गार्डनमध्ये तुमची मैत्रीण तुम्हाला बळजबरी पपी देण्याचा प्रयत्न करते आहे आणि तुम्हाला ते आवडत नाहीये, पण तिच्या आईसमोर तुमची आई म्हणते, अरे प्रेमाने पपी देते ना, घेऊ देत की. तुम्ही पुन्हा एकदा पपी घेऊ देताय तुमच्या इच्छेविरुद्ध. अजून थोडं पुढे जाऊयात. तुम्ही 8 वर्षाचे झालात. स्कूल बसमध्ये कुणीतरी तुम्हाला टिकल करते, गुदगुल्या करते, जे तुम्हाला अजिबात आवडत नाहीये, पण तुम्ही शांत राहणं पसंत करतात तुमच्या इच्छेविरुद्ध. अजून थोडं पुढे जाऊयात. तुम्ही 12 वर्षाचे आहात. तुमच्यावर क्रश असणारी कुणीतरी व्यक्ती तुम्हाला टच करायचा प्रयत्न करतीये, किस घ्यायचा प्रयत्न करतीये आणि तुम्ही परवानगी देताय, हो म्हणताय, कारण नाही म्हणणं तुम्हाला रूड वाटतंय. पालक मित्रांनो, आपल्या मुलांना प्री टीन, टीन किंवा अडल्टहुडमध्ये unwanted touch पासून safe ठेवायचं असेल तर त्याची सुरुवात अर्ली चाइल्डहुडमध्येच करायला हवी आहे. किस, हग, टच या गोष्टी फोर्सफुली करायला लावायच्या नाहीत. उलट त्यांना हे शिकवायचं की you are in charge of your body आणि saying no is not rude at all.